नमस्कार, आज आपण व्हेज मंचुरियनची रेसिपी बनवणार आहे आणि हे जे व्हेज मंचुरियन आहे हे हॉटेलवर आपण खातो आणि ते कशी बनवतात यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे आणि आपण आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी मी हे जे आहे हा बारीक कोबी मी चिरून घेतलेला आहे, अर्धा कप कोबी घेतलेला आहे, शिमला मिरची आणि बटाटा जो उकडलेला बटाटा आहे तो किसून घेतलेला आहे आणि आपला फ्लावर आहे आणि फ्लावर सुद्धा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि गाजराचा किस सुद्धा घेतलेला आहे. हे जे सर्व मी चिरून घेतलेल्या भाज्या आहेत त्या सर्व यामध्ये मी आपण जे आहे या सर्व भाज्या मी यामध्ये घालून घेणार आहे आणि आपण या सर्व अशा बारीक बारीक चिरून घेतलेले आहेत आणि आपण या कोबी जो आहे तो मिक्सरमध्ये सुद्धा आपण कापून दळून घेऊ शकतो आणि मग त्यानंतर सुद्धा तो बारीक होतो. मी तो बारीकच चिरून घेतलेला आहे आणि यामध्ये मी फ्लावर सुद्धा घातलेला आहे, थोडासा फ्लावर घातलेला आहे आणि आपण जो गाजर वापरणार आहे ते किसून घातलेले आहे. आता हे सर्व जे आहे या सर्व भाज्या मी यामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि खूप सोपी आणि इझी रेसिपी आहे. होऊ शकता अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्हाला जितकं हवा असेल तितकं तुम्ही कोबी आणि ते घेऊ शकता, याच्यामध्ये तुम्ही त्याचं प्रमाण वाढवू शकता. आता हे जे आहे यामध्ये थोडंसं पाण्याचा अंश असतो म्हणून आपण हे थोडंसं असं व्यवस्थित पिळून घेणार आहे, जेणेकरून जे त्या पाणी जर असलं तर त्यामध्ये आपण ज्यावेळेस मैदा आणि कॉर्नफ्लॉवर टाकतो तो जास्त लागतो आणि ते जे आहे त्या भाज्यांची त्यामध्ये टेस्ट लागत नाही, जास्त पिठाची चव लागते. त्यामुळे आपण हे असं व्यवस्थित असं त्यातलं सर्व पाणी जे आहे ते पिळून घ्यायचे. बघू शकता अशा प्रकारे मी हे सर्व त्यात थोडंसंच पाणी आहे ते सर्व असं पिळून घेतलंय, थोडं थोडं पाणी आहे त्यामध्ये. आता हे जे आहे आपण पाणी पिळून घेतल्यानंतर ना आपण आता हे यामध्ये परत काढून घेणार आहे आणि यामध्ये नंतर ना आपण लगेच कॉर्नफ्लॉवर आणि मैदा आहे तो सुद्धा आपण यामध्ये घालणार आहे. आणि मी आता आलं लसणाची पेस्ट यामध्ये घातली आहे, नंतर लाल मिरची पावडर घातली आहे. बघू शकता यामध्ये आपण थोडी लाल मिरची पावडर घातली आहे, थोडीशी अशी तिखटसर अशी छान अशी चव लागली पाहिजे आपल्या ज्या आपण जे बॉल्स बनवणार आहे याचे मंचुरियनचे ते छान अशी चव लागली पाहिजे. आणि यामध्ये मी सोया सॉस घातलेला आहे. आता यामध्ये मी मैदा घालते, ज्या पद्धतीने लागेल तेवढा त्या प्रमाणाने आपण मैदा घालणार आहे. आणि कॉर्नफ्लॉवर सुद्धा मी यामध्ये घातले, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घातले आणि 2 चमचे मैदा घातलाय. अजून आपण मैद्याचं प्रमाण यामध्ये कमी जास्त करू शकतो. आपण हे ज्यावेळेस मिक्स करतो त्यावेळेस आपल्याला ते आवश्यकता आहे की नाही हे लक्षात येते आणि मग आपण हवा असेल तर पीठ यामध्ये घालू शकतो. अजून म्हणजे आपण यामध्ये मैदा वाढवू शकतो. आता यामध्ये चवीनुसार मी मीठ सुद्धा घालून घेतलंय.
मी जे मैदा आणि कॉर्नफ्लॉवर टाकलंय त्यामध्ये मला जास्त परत टाकण्याची आवश्यकता वाटत नाही आणि याचे लगेचच बॉल्स तयार होणार आहे. जास्त पातळसर पीठ ठेवायचं नाही आहे, थोडंसं घट्टसरच आपल्याला हे पीठ जे आहे हे मळून घ्यायचं आहे. बघू शकता या सर्व अशा भाज्या सुद्धा यामध्ये अशा मिक्स होऊन जाणार आहे. अशा प्रकारे मी याचं असं घट्टसर पीठ जे आहे ते असं मळून घेतलंय आणि आता आपण याचे छोटे छोटे बॉल्स बनवणार आहे. बघू शकता तो असे छोटे छोटे करून आपण याचे बॉल्स बनवणार आहे. आणि हे जे बॉल्स आहे हे तुम्ही छोटे छोटे करायचे आणि मोठे सुद्धा करू शकता. अशा प्रकारे हे जे आहे हे सर्व याचे मी असे बॉल्स बनवून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण हे असे झटपट मी हे बनवून घेतली आहे आणि एवढे असे सर्व असे माझे तयार झाले. आता आपण जे आहे हे असे तेलामध्ये तळून घेणार आहे. आपण सुरुवातीला थोडासा मीडियम फ्लेम ठेवली आहे आणि नंतर ना थोडीशी हाय करणार आहे मी. आणि जी ही आहे ही थोडीशी मीडियमवरच तळली तरी चालेल, कारण ते जे आहे बॉल्स जे आहेत हे आपले असे कडकसर झाले पाहिजे, असे मऊसूत नाही झाले पाहिजे. ज्यावेळेस आपण ते ग्रेव्हीमध्ये टाकतो ते मऊ होतात, म्हणून आपण थोडेसे असे कडकसरच हे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता अशा प्रकारे हे माझे जे बॉल्स मी तयार केले हे जे आपले तयार झाले आहेत. आता मी एका कढईमध्ये एक 2 ते 3 चमचे तेल घातले आणि तेल घातल्यानंतर आपण यामध्ये मी आपल्याला जी ग्रेव्ही बनवायची आहे त्यासाठी शिमला, कांदा आणि कोबी हा जो आहे हा असा चिरून घेतलेला होता आणि आता तो आपण यामध्ये टाकणार आहे. ज्यावेळेस आपण ते ग्रेव्ही बनवू त्याबरोबर आणि खायला पण छान लागते. आपण ज्यावेळेस ते मंचुरियनचे बॉल्स खातो त्यावेळेस हे जे कोबी आणि कांदा शिमला हे खूपच अशी छान लागते, यासाठी आपण हे टाकायचे. आणि यानंतर मी यामध्ये मंचुरियन जो मसाला आहे मिक्स मसाला तो मी यामध्ये घातला आहे. हा व्हेज मंचुरियन मसाला मी यामध्ये घातला आहे आणि आता हा मिक्स करून घ्यायचा आहे. आपण शिमला आणि कांदा हे थोडंसं असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ते थोडंसं मऊसूत होतं आणि खायला पण चांगलं लागेल. आणि यामध्ये आता आपण पाणी घालणार आहे. तुम्हाला जितकं हवं असेल तितकं पाणी टाकू शकता तुम्ही, किंवा 2 कप पाणी टाकलं तरी चालतं याला. फक्त 2 कप पाणी टाकणार आहे मी. आणि हे जे ज्यावेळेस याला उकळी येईल त्यावेळेस आपण जे आपण बनवलेले बॉल्स आहेत हे त्यामध्ये टाकून घेणार आहे. तुम्ही हे बॉल्स साईडला ठेवू शकता, जेव्हा तुम्हाला खायचं असेल त्यावेळेस तुम्ही ते त्यामध्ये टाकून खाऊ शकता. आपण ही ग्रेव्ही बाजूला बनवून ठेवली तरी चालते. जेव्हा हवा असेल तेव्हा गरम करून आपण त्यामध्ये ते बॉल्स टाकून खाऊ शकतो. अशा प्रकारे ही जे आहे ते आपले मंचुरियन आहे हे बघू शकता तुम्ही असे तयार झाले आहेत.
किती छान असे आपली ही मंचुरियन तयार झाली आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये अजून थोडंसं पाणी सुद्धा ऍड करू शकता, पण हे जे आहे हे असे छान लागतात खाण्यासाठी. बघू शकता असे हे जे आपले मंचुरियन तुम्ही बघू शकता कसं आपलं तयार झालंय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.